तुम्ही वादीच्या दाव्याला म्हणजेच केसला म्हणणे देणार नाही, परंतु तुम्ही तुमचा जबाब देणार का आणि तो देऊ शकता का, याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तो निर्णय काय आहे, त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेले आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण पहा. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. प्रतिवादीची कैफियत नाकारल्यावर पुरावा देता येईल का? एखाद्या दिवाणी वादाच्या संदर्भामध्ये वादीने प्रतिवादी विरुद्ध न्यायालयामध्ये दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्याचे समन्स प्रतिवादीला पाठवले जाते. प्रतिवादी माननीय न्यायालयामध्ये हजर होतो, परंतु मुदतीत त्यांची कैफियत म्हणजेच म्हणणे देत नाही. त्यामुळे प्रतिवादी विरुद्ध विना कैफियत चौकशीचा आदेश होतो आणि केसचे कामकाज पुढे चालवले जाते. वादीला त्यांची केस सिद्ध करण्यासाठी स्वतंत्र पुरावा द्यावा लागतो. तो पुरावा साक्षी पुराव्याच्या स्वरूपामध्ये, कागदपत्राच्या स्वरूपामध्ये असतो. म्हणजेच वादी हे त्यांचा स्वतःचा जबाब देतात, तसेच साक्षीदारांचा जबाब देतात. वादी जेव्हा स्वतःला साक्षीदार म्हणून स्वतः साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये स्वतःची केस सिद्ध करण्यासाठी उभे राहतात व जबाब देतात, त्यावेळी वादीच्या सरतपासानंतर प्रतिवादी यांना त्यांनी त्यांचे म्हणणे दिलेले नसले तरी वादीचा उलट तपास घेता येतो. वादीच्या साक्षीदारांचा उलट तपास घेता येतो. दिवाणी दाव्यामध्ये वादीचा जेव्हा पुरावा संपतो त्यावेळी वादी हे पुरावा संपला असल्याची पुरसीस देतात. जेव्हा वादी स्वतःला साक्षीदार म्हणून स्वतःच्या केसच्या सिद्धतेसाठी साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये हजर राहतात व जबाब देतात, त्यावेळी वादीच्या सरतपासानंतर प्रतिवादी यांना त्यांनी त्यांचे म्हणणे दिलेले नसले तरी वादीचा उलट तपास घेता येतो. वादीच्या साक्षीदारांचा उलट तपास घेता येतो. वादीने दाखल केलेल्या कागदपत्राबद्दल प्रश्न विचारता येतात. दिवाणी दाव्यामध्ये वादीचा जेव्हा पुरावा संपतो त्यावेळी वादी हे पुरावा संपला असल्याबाबतची पुरसीस म्हणजेच लेखी स्वरूपामध्ये माननीय न्यायालयास कळवतात. त्यानंतर प्रतिवादीला पुरावा देण्याची संधी असते. प्रतिवादी हे स्वतःची साक्ष, साक्षीदारांची साक्ष हे दाव्याच्या कामकाजामध्ये देऊ शकतात. परंतु जेव्हा प्रतिवादीने केसमध्ये त्यांचे म्हणणेच दिलेले नसेल तर मात्र प्रतिवादी यांना त्यांच्या स्वतःचा जबाब, साक्षीदारांचा जबाब कायद्याने देता येणार नाही, कारण त्यांनी त्यांचे म्हणणे कोर्टामध्ये दिलेले नसते. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने कांचू विरुद्ध प्रकाशचंद व इतर या केसमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून त्यामध्ये असे म्हटलेले आहे की एकदा प्रतिवादीच्या विरुद्ध त्यांनी म्हणणे दिले नाही असा आदेश झाल्यानंतर प्रतिवादी यांना त्यांचा पुरावा देता येत नाही, साक्षी पुरावा देता येत नाही. परंतु प्रतिवादी यांना फक्त वादी यांचा उलट तपास व वादीच्या साक्षीदारांचा उलट तपास घेण्याचा अधिकार आहे आणि त्या उलट तपासामध्ये प्रतिवादी हे वादीची केस खोटी आहे हे सिद्ध करू शकतात. म्हणजेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालपत्रावरून असे स्पष्ट झालेले आहे की जर वादीने दाखल केलेल्या केसमध्ये प्रतिवादींनी त्यांचे म्हणणे दिले नाही तर प्रतिवादी यांना वादीची व वादीच्या साक्षीदारांची साक्ष घेण्याचा तर अधिकार आहे, परंतु प्रतिवादीला स्वतःची साक्ष व साक्षीदारांची साक्ष माननीय न्यायालयामध्ये देता येणार नाही. केवळ वादीचा व त्यांच्या साक्षीदारांचा उलट तपास घेऊनच वादीची केस कशी खोटी आहे हे मेहरबान कोर्टामध्ये सिद्ध करण्याचा प्रयत्न करता येईल. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.